यज्ञाच्या एका विशेष सेवाधारी भावाचे आबूत आगमन. जेव्हा शिवबाबाने सिंध किंवा पाकिस्तानहून यज्ञास भारतात स्थानांतरित करण्याचा निर्देश दिला तेव्हा आबूत बृज कोठी घेणे तसेच ब्रह्मसुख वैश्य वंशावलीच्या आवास निवास इत्यादीची योग्य व्यवस्था लावणे यासाठी सर्वप्रथम एका विशेष अनुभवी ब्रह्मकुमारास पाठविण्यात आले होते. हे ब्रह्मकुमार यज्ञवैश्यांपैकी एक प्रमुख भाऊ होते, ज्यांना शिवबाबाने विश्वकिशोर हे नाव दिले होते. खरोखरच नावाप्रमाणेच त्यांचा पुरुषार्थ होता. भविष्यात विश्वाचे मालक जे श्री नारायण यांचा किशोर होण्याजोगाचा किशोर होण्याजोगाच ते पुरुषार्थ करीत होते. ईश्वरी ज्ञान धारण करण्यापूर्वी कलकत्त्यात ते एक श्रेष्ठ व नामवंत जवाहरी होते. लौकिक नात्याने ते ब्रह्माबाबांचे पुतणे होते. त्यांना बाबांविषयी अपार प्रेम व आदर वाटत होते. बाबांनीच त्यांना जवाहरांचा धंदा शिकवून एक निश निष्णात जवाहरी बनविले होते. जेव्हा बाबांनी ईश्वरी साक्षात्कार घडले होते आणि जवाहरांच्या धंद्याला त्यांनी रामराम ठोकला होता, तेव्हा विश्वकिशोरजींच्या मनात आपणही बाबांचे अनुकरण करावे असा विचार आला. त्यांनी बाबांपाशी आपली तशी हार्दिक इच्छा व्यक्त केली होती, परंतु बाबांनी त्यांना सल्ला दिला की आता जर आता जरा थांब, काही काळानंतर तुलाही संपूर्णपणे ईश्वरार्पण होण्याची परवानगी देण्यात येईल. विश्वकिशोरजी प्रत्येक परिस्थितीत राजी असत. बाबा सांगतील तसे वागण्यात त्यांना आनंद वाटे. काही वर्षातच त्यांना ईश्वरी ज्ञान यज्ञात समर्पण होण्याची प्रेरणा मिळाली आणि ते सहकुटुंब या ईश्वरी यज्ञात सर्वस्व समर्पित झाले. त्यांच्या लौकिक पत्नी ब्रह्मकुमारी संतरीजी याही कळकळीने, तन्मयतेने तसेच त्यागवृत्तीने याच ईश्वरी विद्येचे अध्ययन व सेवा करण्यास लागल्या होत्या. विश्वकिशोरजी सुद्धा फार अनुभवी, विचारी, निश्चयबुद्धी, त्यागी, वचनाचे पक्के व प्रामाणिक होते. यज्ञाच्या एखाद्या कामानिमित्त जेव्हा कधी लोकांना भेट भेटत तेव्हा लोक त्यांना विचारत की या संस्थेत आपले काय स्थान आहे, आपण तिचे सही सचिव आहात का? तेव्हा विश्वकिशोरजी उत्तर देत की नाही, मी तर आया बहिणींचा एक छोटासा सेवक आहे, एक सामान्य ईश्वरी सेवक आहे. पत्रव्यवहार करताना पत्राच्या शेवटी ईश्वरी सेवक असे लिहून सरी सही करीत असत. तसे पाहिले तर ते या ईश्वरी विश्वविद्यालयाचे एक व्यवस्थापक होते.
भारतात येऊन जेव्हा त्यांनी बृजकोठी यज्ञवत्सांच्या विद्या अध्ययनासाठी आणि आवास निवासाकरिता घेतली, तेव्हा यज्ञपिता, यज्ञमाता व सर्व यज्ञवत्स आबूत येऊन पोहोचले. बाबा म्हणाले की सापांशीच तर आपला सामना आहे. ब्रह्मकुमारी दीदी मनमोहिनी जी म्हणतात की जेव्हा मी बृजकोठीहून तयार होऊन बाबा, मम्मा तसेच यज्ञवत्सांचे ओखा बंदरात स्वागत करण्यास निघणार, तेव्हा मी बृजकोठीच्या वरच्या मजल्यावर एका खोलीत फार जाडजूड एक लांब साप पाहिला. यावर माझ्या मनात विचार उद्भवला की कदाचित मी यज्ञवत्सांसाठी चुकीचे स्थान व तर निवडले नाही ना. आता ही गोष्ट बाबांना सांगणे हे माझे कर्तव्य समजले. म्हणून जेव्हा मी ओखा बंदरात बाबांना भेटले तेव्हा त्यांच्या कानात हळूच म्हटले, बाबा, आम्ही जी जागा घेतली आहे ना तेथे साप आहेत. माझे हे शब्द ऐकून बाबा थोडेसे हसून म्हणाले, मुली काही हरकत नाही, साप आपले काय वाईट करणार आहेत, आम्हा सर्वांना तर सापांशी सामना करावयास हवा. येथे साप म्हणजे बाबांना काम क्रोधादी मनोविकार असे व असुरी स्वभावाचे लोक असे सांगावयाचे होते. बाबांचे ते शब्द ऐकून मला मनोमनी फार आनंद झाला. मी स्वतःशीच पुटपुटले की चला, बाबांनी स्वतः आता हे स्थापन हे स्थान प्रसन्न केले पसंत केले आहे, मग चिंता काय करायची. माझे माझे याही गोष्टीकडे लक्ष गेले की बाबा आमच्या अवस्थेत अगदी स्थिर आणि निर्भय करीत आहेत. जेव्हा सर्व यज्ञवत्स आबू पर्वतावर येऊन पोहोचले तेव्हा त्यांच्या मनातही हा विचार आला की कळत नाही आबूला यज्ञासाठी का निवडण्यात आले आहे. पण कालांतराने शिवबाबांनी ज्ञानमुरली समजावले की कशा पाच हजार वर्षांपूर्वी येथे आदिदेव ब्रह्मा आणि आदिदेव सरस्वती यांनी आपल्या वत्सांसहित तपस्या केली होती, जिचे स्मारक म्हणून येथे जगातील एक सुंदर दिलवाडा मंदिर, अंबाजींचे मंदिर, अधर देवीचे मंदिर, कुमारी कन्येचे मंदिर तसेच अचलगडाचे मंदिर उभारण्यात आले आहे. येथे एक इतिहास प्रसिद्ध यज्ञकुंडही आहे, ज्याविषयी दंतकथा आहेत की या यज्ञापासून सूर्यवंशी राजकुळाचे पूर्वज उत्पन्न झाले होते. तेव्हा सर्व यज्ञवत्सांना हे जाणून व पाहून आनंद झाला की एकीकडे दिलवाड्यात आमचे कल्पा कल्पापूर्वीचे पार्थिव स्मारक आहे, तर दुसरीकडे आपण आपल्या मातापितांसमवेत किंवा आदी देव व आदी देवी समवेत या पा पर्वतावर त्यांचं पाच हजार पूर्वी वर्षापूर्वी प्रमाणे ज्ञान यज्ञ करून सूर्यवंशी महाराज होण्याचा पुरुषार्थ करीत आहोत.
तरीच कवी म्हणतो की, डोळे उघडून पहा दिलवाडा, उघडा मनाच्या बंद कावडा, मंदिरातल्या देवांच्या मूर्ती ब्रह्मावत्सांच्या त्या असती. रूप जिवंत त्या मूर्तीचे मधुबनात पाहिले. आदी पिता जगदंबा संगे त्यांनी तपस्या मग्न पाहिले. अग्निकुंडाचे रहस्य गहन, ब्रह्मा ब्राह्मणास फक्त त्याचे ज्ञान. शिवरचित जो आज आहे, रुद्र यज्ञाचा गर्व आम्हा आहे. संगमाचा शुभ्र वर्ण ब्राह्मण, यात होऊनी संपूर्ण अर्पण. स्वाहा करुणी निज तन मन, अश्वमेध ते करीत पूर्ण. जीवनाच्या या आहुतीपासून माता सरस्वती ब्रह्मा ब्राह्मण बनती हे सतयुगात जाऊन श्री लक्ष्मी आणि श्री नारायण.